नमस्कार मित्रांनो, काही गोष्टी न सांगताच समजतात, पण काही गोष्टी अशा असतात की त्या कितीही वेळा घडल्या तरी योग्य पद्धतीने घडत नाहीत. आज आपण अशाच एका विषयावर बोलणार आहोत जो अनेक जोडप्यांमध्ये त्रासाचं कारण ठरतोय. बऱ्याच वेळा पुरुष तयारीत असतो, स्त्री ही मनाने तयार असते, पण मुख्य कृती योग्य पद्धतीने होत नाही. तेव्हा प्रश्न येतो, असं का होतं? या अवस्थेला वैद्यकीय भाषेत प्रवेशास अडचण असे सौम्य नाव आहे, पण आपल्याला समजेल अशा भाषेत सांगायचं तर शरीर जुळत नाही, मानसिक समज जुळत नाही आणि परिणाम भोगायला दोघांनाही लागतो. सर्वात पहिला आणि मोठा दोष असतो मानसिक दबावाचा. पुरुषाला वाटतं मी कमी पडतोय का, आणि स्त्रीला वाटतं माझं शरीर दोषी आहे का. दोघांनीही हे गृहीत धरलेलं असतं की सगळं सुरळीत आणि पटकन होईल. पण खरी गंमत हीच की शरीराला गरज असते विश्वासाची, संवादाची आणि वेळेची. अनेक स्त्रिया सुरुवातीला शरीराने खूप घट्ट असतात. शरीर पूर्ण तयार झालं नसताना ती कृती करायला गेल्यास वेदना होतात, तणाव वाढतो आणि पुन्हा पुन्हा ही कृती फसते. पुरुषाला हे समजत नाही की थोडं थांबणं, स्त्रीच्या गरजांवर लक्ष देणं हीच खरी मर्दानगी आहे. त्यानं जरा स्पर्श, साजूक संवाद आणि शारीरिक नजाकत याचा वापर करायला हवा. दुसरं कारण असतं शरीरातील कोरडेपणा. हो, हे बोलायला विचित्र वाटेल, पण शरीर पुरेशा ओलसरतेशिवाय ही प्रक्रिया होत नाही. हे नैसर्गिक आहे. अनेक वेळा हे होतं आणि त्यासाठी वापरले जाणारे स्नेहक हे उपाय आहेत, पण घरगुती उपाय देखील उपयोगी पडतात, जसं तिळाचं तेल, खोबरेल तेल किंवा काही विशिष्ट औषधी उपाय. अनेक वेळा पुरुष थेट कृतीकडे धाव घेतो, पण शरीर म्हणजे मशीन नाही. त्याला जरा छेडछाड, मजा, मोकळेपणा लागतो. स्त्रीचं मन निवांत असेल, तिला आत्मविश्वास असेल आणि तिच्या जोडीदाराचा आदर असेल तर तिचं शरीर आपोआप तयार होतं. पण काही वेळा शारीरिक अडथळा असतो, जसं की काही स्त्रियांचं अंग फारच घट्ट असतं, त्यामुळे ती कृती होऊ शकत नाही. त्यासाठी वैद्यकीय मार्गदर्शन घ्यावं लागतं आणि यात लाज बाळगण्यासारखं काही नाही. आणि हो, संवाद हा सगळ्यात मोठा उपाय आहे. तुला काय हवंय, हे चालतंय का, हे थांबवू का, अशा छोट्या वाक्याने दोघांचं टेन्शन संपतं. अनेक पुरुष असे मानतात की स्त्री काही बोललेच नाही, ती ऐकून घेते, सहन करते, पण मनात राग धरते, त्यामुळे पुढच्या वेळी ती कृती होणारच नाही. हे टाळायचं असेल तर दोघांनी मन मोकळं ठेवा. काही वेळा स्त्रीने पूर्वी काही वाईट अनुभव घेतलेले असतात किंवा तिच्या शरीरात गुप्त व्याधी असतात. ती कृती करणं ही तिच्यासाठी वेदना बनते, त्यामुळे तिचं मन त्या कृतीपासून दूर जातं. त्यासाठी उपचार आहेत, मार्गदर्शन आहेत, फक्त बोलणं गरजेचं आहे. आणि शेवटी दोघांनीही एकमेकाला दोष न देता समाधानकारक मार्ग काढणे हेच यशस्वी नात्याचं लक्षण आहे. शरीर नकार देत असेल तर जबरदस्ती न करता त्यामागचं कारण समजून घ्या, मगच नातं बहरतं. आयुर्वेदात काही विशिष्ट आसने, स्नेह, वटी यामुळे शरीरात मोकळेपणा येतो. अशा गोष्टी डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्या तर उपयोग होतो. शेवटी एकच, प्रेमाचं नातं हे शरीरावर नाही, विश्वासावर उभं असतं. त्या कृतीचा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा मन आणि शरीर दोन्ही तयार असतात. लाजेचा विषय नाही, ही नैसर्गिक गोष्ट आहे. समजून घ्या, बोलून घ्या आणि प्रेमाने मार्ग शोधा. धन्यवाद.